मिरजेत भारत विरुद्ध पाकिस्तान क्रिकेट मॅचमध्ये भारत विजयी झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी, भगवा आणि तिरंगा झेंडा घेऊन क्रिकेट प्रेमींचा जल्लोष साजरा. ICC champion trophy 2025 या क्रिकेट स्पर्धेत भारत विरुद्ध पाकिस्तान ही क्रिकेट मॅच दुबई येथे काल पार पडली. जगाचे लक्ष लागलेल्या क्रिकेट मॅचमध्ये भारताने दणदणीत विजय मिळवला. पाकिस्तानने प्रथम खेळून 241 रनांचं लक्ष्य भारताच्या टीम समोर ठेवलं होतं. भारतीय खेळाडूंनी चौकार षटकारांचा आतिषबाजी करून दणदणीत विजय संपादन केल्यानंतर मिरजेतील क्रिकेटप्रेमींनी फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केलाय. मिरजेतील महाराणा प्रताप चौक या ठिकाणी क्रिकेटप्रेमींनी एकच गर्दी केलेली पाहायला मिळाली. भगवा तसेच तिरंगा झेंडा फडकवून भारताच्या विजयाच्या घोषणा दिल्या. या विजयाच्या आनंदामध्ये तरुणाई धुंद झाली होती.
चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतानं दैदिमान असं पाकिस्तानवर विजय मिळवलेला आहे आणि समस्त मिरजकर नागरिक हा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करत आहेत. भारताने हा चॅम्पियन्स करंडक जिंकला नाही तर चालेल, पण आज पाकिस्तानवर जो विजय मिळवलेला आहे आणि विराट कोहलीने शतक ठेवलेलं आहे, आम्हा सर्वांना विराट कोहलीला आणि भारताला आम्हाला फार मोठा अभिमान आहे. जय हिंद.
भारत माता की जय! भारत माता की जय!
Bureau report, SBN Marathi, Miraj.